नमस्कार मंडळी, सध्या इकडे सगळ्यांना क्रिसमसमुळे सुट्ट्या आहेत, त्यामुळे आम्ही सगळेजण इंडियानापोलिसला भावाकडे समीरकडे निघालो आहोत. समीर आधी कनेक्टिकट येथे होता, आता तो इंडियानापोलिसला मूव्ह झालेला आहे. गौरी गणपतीनंतर आई समीर श्रुतीकडे राहायला गेली होती. समीरने आता इंडियानापोलिसला नवीन घर घेतले आहे. त्याच्या घराची गृहप्रवेश पूजा असल्यामुळे सगळे आता आठवडाभरासाठी आम्ही त्याच्या घरी जमणार आहोत. आईची पण आमची सगळ्यांची भेट होईल. आमच्या घरापासून इंडियानापोलिसला त्याच्या घरी पोहोचण्यासाठी 10 तासांचा गाडीने प्रवास करावा लागणार आहे. बरेच लोक इकडे गाडीनेच लांब लांब प्रवास करतात. रस्ते पण इकडे सगळीकडे छान असतात. नेहमीप्रमाणे सकाळी घरातलं सगळं आवरून प्रवासासाठी डबा तयार करून घेतला आणि आम्ही निघालो. प्रवासात आधी आम्हाला व्हर्जिनिया, नंतर वेस्ट व्हर्जिनिया, ओहायो ही राज्ये लागली. रेस्ट एरियामध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. बाहेर थंड होतं, त्यामुळे आम्ही गाडीत बसूनच जेवण केलं. 15 मिनटं थांबून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. हा सगळा परिसर नॉर्थ कॅरोलिनापेक्षा थंड आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी बर्फ पडलेला दिसत होता. नुकताच इकडे बर्फ पडून गेलेला होता. हिवाळ्यात इकडे सगळीकडे बर्फ पडतो. संध्याकाळी साधारण 6 वाजता आम्ही चहा घेण्यासाठी ब्रेक घेतला आणि तिकडे आम्ही स्टारबक्समध्ये चहा घेतला. त्यानंतर पुढच्या प्रवासासाठी निघालो. संपूर्ण दिवस प्रवास आहे हे माहीत असल्यामुळे आणि इकडे गाडीने इतक्या लांबचा प्रवास आम्ही नेहमी करतो, त्यामुळे आता सवय पण झालेली आहे. आणि इकडे हा गाडीचा जो प्रवास आहे तो खूप दगदगीचा किंवा खूप हेक्टिक असा वाटत नाही, खूप छान वाटतो. जर आपल्याला प्रवासामध्ये ट्रॅफिक लागलं तरच हा प्रवास कंटाळवाणा वाटतो, नाहीतर खूप छान वाटतो. साधारण 9 वाजता आम्ही एका गॅस स्टेशनवर थांबून गाडीमध्ये गॅस भरला आणि सगळ्यांनी थोडे पाय मोकळे केले. नंतर बरोबर 10:30 वाजता आम्ही समीरकडे पोहोचलो. जवळजवळ 12 तासांचा प्रवास करून आम्ही समीरकडे पोहोचलो. श्रुतीने तुकडा पाणी ओवाळून आमचं सगळ्यांचं स्वागत केलं आणि आईला बघून आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. आईला पण आम्हाला सगळ्यांना बघून खूप खूप आनंद झाला. अशा प्रकारे आम्ही इंडियानापोलिसला दिवसभराचा प्रवास करून पोहोचलो. त्याच्या गृहप्रवेश पूजेची सगळी डिटेल जो व्हिडिओ आहे तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.